पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
तब्बल पाच वर्षांनी लक्ष्मीनगर येथील नागरिकांना मिळाला न्याय. पोलीस बंदोबस्तात रहदारीसाठी रस्ता झाला मोकळा. न्यायदेवतेचे नागरिकांनी मानले आभार. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की लक्ष्मीनगर जत्थे व चौगले मळ्याकडे जाणारा रस्ता संदीप अशोकराव बरगाले यांनी जेसीबीच्या सहाय्याने उकरून अडवला होता. कारण होते ते दोन हजार अकरामधील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आपल्या भावाचा दारुण झालेला पराभव. या पराभवाचे खापर फोडत चक्क बरगाले बंधूंनी दंडुकशाहीने रस्ता चढवला. जत्ते आणि चौगले मळ्यातील नागरिकांनी आपल्याला मतदानच न केल्याचा ठपका ठेवत नागरिकांचा रहदारीचा रस्ताच बंद केल्याने दोनशे ते अडीचशे कुटुंबाची मोठी अडचण निर्माण झाली. दळणवळण करण्यासाठी रस्ताच बंद झाल्याने मळ्यातील नागरिकांनी ग्रामपंचायत व पंचायत समिती यांच्याकडे दोन हजार एकवीस साली तक्रार केली व दप्तरी नोंद असलेला रस्ता मोकळा करण्याची विनंती केली. परंतु दोन हजार एकवीसमध्ये रस्ता स्वतःच्या मालकीचा असल्याचा दावा करत अभिनंदन अशोक बरगाले यांनी बंधू संदीप अशोक बरगाले यांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी रस्ता बंद करून ग्रामपंचायत व पंचायत समिती यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. पाच वर्ष न्यायालयात लढा देत स्थानिक प्रशासन व ग्रामपंचायत व पंचायत समिती यांनी आपली बाजू न्यायालयात मांडली. यावर स्थानिक प्रशासनाच्या बाजूने निकाल देत उच्च न्यायालयाच्या आदेशाने सांगली सत्र न्यायालयासाठी आदेश देत दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रस्ता मोकळा करण्याचा निर्णय दिला. न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत करत मळ्यातील नागरिकांनी व स्थानिक प्रशासन यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये अडवलेला रस्ता आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी मोकळा केला. मळ्यातील नागरिकांनी ग्रामपंचायत व पंचायत समिती यांचे आभार मानले. यावेळी मिरज पंचायत समितीचे उपअभियंता अमि इमारत दळणवळण विभाग श्रीमती वृंदा पाटील, शाखा अभियंता किशोर राजवाळे, सहाय्यक अभियंता स्वप्नील नरुटे, पोलीस कर्मचारी A S I Sanjay Zodge, head constable Sachin Hakke, महिला पोलीस सौ सरवदे इत्यादी उपस्थित होते. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.
मी शाखा अभियंता पंचायत समिती मिरज किशोर राजवाळ अ, वीस नऊ दोन हजार पंचवीसला शा कोर्टाचा निकाल झाल्यानंतर अ, हा रस्ता आज आठ सत्तावीस सत्तावीस ना? सव्वीस नऊ रोजी कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही हा खुला करून देत आहे. यामुळे इथल्या स्थानिक नागरिकांची रस्त्याला येण्या जाण्याची सोय होणार आहे. त्यामुळे रस्ता हा खुला करून देण्यात आलेला आहे.
माझं नाव अमोल दिलीप जगते. मी लक्ष्मीनगर मालगाव येथील रहिवासी असून गेले साडेचार वर्षे ही न्यायालयीन प्रक्रिया चालू होती रस्त्याची. आज आम्ही तो पंचायत समितीने हा रस्ता खुला करत आहे. दोन हजार एकवीस साली आमच्याच वस्तीवरील संदीप अशोक बरगाले यांनी इलेक्शनमध्ये पराभू पराभूत झाल्याचा राग धरून हा रस्ता जेसीबीच्या सहाय्याने रस्ता उकरून बंद केला होता नागरिकांच्यासाठी. परत न्यायालयीन प्रक्रिया झाली. परत दोन हजार बावीस नंतर प्रशासनाच्या बाजूने हा कोर्टाने निकाल दिला. दोन हजार बावीस साली फेब्रुवारी महिन्यात पंचायत समितीने हा रस्ता तो खुला केला लोकांच्या सोयीसाठी. थोड्या दिवसांनी परत त्यांनी परत तो रस्ता उकरला, कोर्टामध्ये जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला आणि परत लोकांचे हाल सुरू झाले. परत न्यायालयीन प्रक्रिया चालू राहिली. हा विषय हायकोर्ट हायकोर्टपर्यंत जाऊन आला. खालच्या कोर्टात हा निकाल आता लागलेला आहे आणि पंचायत समिती पोलीस प्रशासनाच्या सहाय्यानं आज हा रस्ता खुला करत आहेत. आणि गेले चार पाच वर्षे जे लोकांचे हाल होत होते आणि त्याच्यातून लोकांना आता आनंद होतोय आणि हा रस्ता सुरू झाल्यामुळं लोकांची गैरसोय जी होत होती ती आता थांबणार आहे. इथं बऱ्यापैकी दोनशे ते तीनशे लोकांची लोकवस्ती आहे ही आणि इथं सर्वसामान्य शेतकरी आहेत. मुलांना शाळेसाठी येण्या जाण्यासाठी त्रास होतोय आणि हा रस्ता पूर्वीपासून शंभर ते दीडशे वर्ष वर्षापासून हा र वहिवाटीचा रस्ता होता. तो आता ग्रामपंचायतीच्या सूचीमध्ये, पंचायत समितीच्या सूचीमध्ये हा रस्ता नोंद आहे. त्यामुळं हा या रस्त्याचा मालकी हक्क पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीकडे आहे आणि आज तो पोलिसांच्या सहाय्याने पंचायत समिती रस्ता खुला करत आहे.